कुमार करजगी व सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याबाबत पोलीस आयुक्तांकडे जुनी मिल ट्रस्टतर्फे तक्रार. सोलापूर मोरारका बंगला कंबर तलाव येथील जुनी मिल ट्रस्टच्या खाजगी जागेमध्ये खोट्या व बोगस कागदपत्रांद्वारे महानगरपालिकेच्या भूमी व मालमत्ता विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमताने अतुल विभुते, सद्गुरू ॲडव्हर्टायझर चौपाड व किशोर कृष्ण हरी रच्चा, शुभम इंटरप्राइजेस, रामलाल चौक, सोलापूर यांना 13 बेकायदा होर्डिंगची परवानगी देण्यात आलेली आहे. या जागेशी कोणताही संबंध नसताना एकाच जागेवर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था, उमा सहकारी गृहनिर्माण संस्था क्रमांक 14 व के के बिल्डर्स अँड असोसिएट्सतर्फे चेअरमॅन म्हणून कुमार शंकर करजगी, सोमनाथ करजगी व सुरेंद्र कर्णिक यांची ट्रस्टची फसवणूक करून चेअरमॅन असल्याचे खोटेचे भासवून विना तारखेचे अर्ज व न हरकत प्रमाणपत्र सोलापूर महानगरपालिकेस देऊन महानगरपालिकेचे ज्युनियर इंजिनियर विक्रमसिंह पाटील यांनी व आशिष लोकरे, उपायुक्त भूमी व मालमत्ता विभाग यांच्या संगनमताने बोगस परवाने दिलेले आहेत. कंबर तलावजवळील जुनी मिल ट्रस्टच्या मोरारका बंगला या ठिकाणी Aherkar automobiles, Kalyan jewellers, Tanishq jewellery showroom, Atlans, Kimiya group, Vaishnavi realty, Bajaj auto, Divya Marathi premier league, Siddhi Suzuki, Shinghvi jewellers, MIT, Aryans world school, century fitness, Chandukaka Saraf इत्यादी 13 अनधिकृत होर्डिंग लावण्यात आलेली आहेत. याबाबत वारंवार आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेले होते. त्यामुळे आमच्या संस्थेची व सभासदांची फसवणूक करणाऱ्या, खोटे कागदपत्र बनवणाऱ्या कुमार करजगी व त्याच्या साथीदारांवर व ॲड एजन्सीज व सोलापूर महानगरपालिकेच्या इंजिनियर विक्रमसिंह पाटील व उपायुक्त आशिष लोकरे यांच्यावर फसवणुकीबाबत फौजदारी कारवाई करण्याची तक्रार जुनी मिल बेकार कामगार, वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर ट्रस्टतर्फे डॉक्टर संदीप आडके, केशव जहागीरदार, दीपक पेंढारकर, कल्याण नकाते, चंद्रकांत नकाते, डॉक्टर दिलीप दामले, रमाकांत गड्डम इत्यादींनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून दिली आहे.